Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
कंत्राटी कामगारांच्या प्रलंबित प्रश्नाबाबतीत ऊर्जा मंत्र्यांच्या घरासमोर कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण. आचारसंहितेची चाहूल लागल्यानंतर भारतीय मजदूर संघाशी संलग्न महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाने ऊर्जा खात्यातील कंत्राटी कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी आता बारा ते सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत साखळी उपोषणाचा मार्ग पत्करला आहे. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सरकारमधील सर्व मंत्र्यांच्या दारात लाक्षणिक आंदोलन, तर चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रेशीमबाग मैदान ते राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नागपुरातील घरापर्यंत मोर्चा काढून त्या ठिकाणी वीज कंत्राटी कामगार बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचे संघटनेचे प्रदेश अध्यक्ष निलेश खरात यांनी सांगितले आहे. तीनही वीज कंपनीतील कंत्राटी कामगारांचे शोषण कायमस्वरूपी थांबवण्यासाठी नॉमिनल मस्टर रोल किंवा हरियाणा सरकारप्रमाणे कंत्राटदार विरहित वयाच्या साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगार मिळावा, मागणी पत्रकाप्रमाणे वेतनात वाढ मिळावी व प्रलंबित समस्या सोडवाव्यात या मागण्याकरिता मागील कालावधीत अनेक वर्षांपासून सातत्याने पाठपुरावा चालू आहे. या बाबतीत माननीय ऊर्जा मंत्री यांनी आश्वासने दिली होती, परंतु अद्यापपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही. यासाठी हे आंदोलन असल्याचं प्रदेश सरचिटणीस सचिन मेंगाळे यांनी कळवले आहे. राज्यातील सर्व संघटना व कामगार यांनी या निर्णायक आंदोलनास पाठिंबा द्यावा असे आवाहन संघटन मंत्री उमेश आनेराव यांनी केले. या बाबतीत संघटनेने सरकारला व प्रशासनाला लेखी नोटीसी नोटीस दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.